नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. बाबांनी आईला प्रश्न विचारलेला होता कालच्या भागात की स्वीटीवर तुझा एवढा कसा विश्वास आहे? तर आई त्या प्रश्नाचं उत्तर आता असं देतात. आई म्हणतात बाबांना की हे बघा की मकरंदच्या बाबतीत मी गाफील राहिले, मान्य आहे मला, पण स्वीटीच्या बाबतीत तसं करणार नाहीये, मी चूक करणार नाही तशी. तुम्ही स्वीटीला माझ्या इतकंच ओळखता. बिचारी आपली स्वीटी लग्न होऊन ती या घरात आली आणि तिने तिच्या वागणुकीने आपल्या अख्ख्या घराला आपलंसं करून घेतलंय असं म्हणून सांगतात. अहो, तिने तिच्या आई वडिलांच्या जागी आपल्या दोघांना मानलंय, हे घर ती आपलं मानते. स्वीटी फक्त मकरंदसारखी नाहीये असं म्हणतात ती. आणि मग ते म्हणतात मकरंद हे जे काही वागलाय ना त्यात स्वीटीलाही खूप त्रास होतोय त्या सगळ्या वागण्याचा, तिलाही नाही आवडलंय ते. तर मग बाबा म्हणतात अगं पण मकरंद तिचा नवरा हे खरं आहे ना. तर स्वीट आई म्हणतात पण चूक मकरंदने केली आहे ना, त्यात तिचा बिचारीचा काय दोष आहे? तिच्या नवऱ्याने चूक केली याची शिक्षा आपण तिला भोगायला लावायची का, असं आई म्हणतात. तर इकडे स्वीटी सीमा काय बोलतायत बघूया. स्वीटी म्हणत असते सीमाला, भाभी मैंने तो उनकी माफी मांगी. तर सीमा विचारते त्याने काय होणार आहे असं म्हणून. अगं विश्वास बसायला वेळ लागतो, पण तोच विश्वास उडायला अजिबात वेळ लागत नाही, समजलं ना, असं म्हणून सीमा आता स्वीटीला सांगते आणि म्हणते वागताना तू विचार करून वागायला हवं होतंस, बघितलं ना आता काय होऊन बसलंय ते. आणि मग प्रेक्षकांना स्वीटीला ते सगळं आठवतंय की बाबा कसे रिॲक्ट झाले होते, की ताटवाटी सगळं फेकून दिलं होतं, ते सगळं प्रसंग इथे स्वीटीला आठवतोय आणि ती बिचारी आणखीनच इमोशनल झाली आहे. तर सीमा मात्र कशी बोलते बघा. तर स्वीटी म्हणते आधी भाभी मुझे सच में बुरा लग रहा है. तर सीमा म्हणते ते ठीक आहे पण आता रडून काय होणार आहे. तर स्वीटी विचारते मैं क्या करू अब मैं, आप मेरी मदत कर सकती हो क्या, असं विचारते. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते काय छान, सगळ्यांना जेवणावरून तू उठवलंस, इथे रडतेस तू आणि मला मदत करायला सांगतेस, असं म्हणते बरं का स्वीटीला.
स्वीटी आवरायला जातही असते तोपर्यंत सीमा तिला अडवते आणि म्हणते हा सगळा प्लॅन तुझाच होता ना. स्वीटी परत येऊन म्हणते प्लॅन कोणसा प्लॅन? तर सीमा पुढे म्हणते उगाच भोळेपणाचा आव आणू नकोस. आणि स्वीटी असा प्रश्नचिन्ह घेऊन बघते. तर सीमा पुढे म्हणते ते भोरतळचं घर बाबांच्या जन्माच्या आधीपासून होतं माहिती आहे ना तुला? तर स्वीटी म्हणते की हो. सीमा म्हणते आमचं लग्न झालं, मितालीचं लग्न झालं, रीतीप्रमाणे आम्ही जाऊन तिथे पूजाही केली, पण तू तिथे पहिल्यांदाच गेली होतीस ना, एवढं सगळं मोठं घर बघून डोळे चमकले ना तुझे, असं म्हणून विचारते बरं का सीमा आता स्वीटीला. आणि सीमानं नवीनच डाव खेळलाय. तर ती म्हणते अगं इतक्या वर्षात घर विकायची आयडिया मकरंदला कधीच आली नाही, ती बरोबर आत्ताच कशी काय आली, असं म्हणून विचारते बरं का. तर स्वीटी म्हणते मुझे नाही पता. तर सीमा म्हणते मी सांगते ना, तू त्याच्या आयुष्यात आलीस आणि मग मकरंदला ही आयडिया सुचली, असं म्हणून आता डायरेक्ट आरोपच लावलाय बरं का सीमाने स्वीटीवर. काय नव्हेच त्या सीमाचं कसं करायचं बघा प्रेक्षकांनो, किती किती म्हणजे किती चलाखबाई दाखवली आणि किती अशी स्वार्थी दाखवले ते बघा. स्वीटी इकडे सीमाच्या आरोपांवर शॉक घेऊन अशी बघते. आता बघूया पुढे आई आणि बाबा काय म्हणतायत ते. आई म्हणतात बाबांना, आधीच तिला इतकं अपराधी वाटतंय, अशा वेळेला आपणच तिला समजून घ्यावं ना असं म्हणून विचारतायत. आणि मग पुढे म्हणतात, हे बघा आता तुम्ही स्वीटीला दोष देणार नाही ना असं विचारतात. आणि म्हणतात नाही ना तिच्यावर तुम्ही रागवणार. तर बाबा पुढे म्हणतात नाही ग नाही, दोष तिचा नाही आहे ना मकरंदचा आहे, दोष फक्त माझाच आहे असं म्हणतात बरं का. मी बाप झालो हा सगळ्यात माझा दोष मोठा आहे असं म्हणतात. तर आई समजावतात, अहो असं बोलून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका ना. तर बाबा म्हणतात मी काय करून घेऊ, माझ्या रागाला मी वाट कशी मोकळी करून देऊ, मला जे काही साठलंय ते कसं मोकळं करू मी, बाकी जर कुणी दोषी असेल तर जे झालं तर त्याचा दोष मला माझ्याकडेच घ्यावा लागणार ना असं म्हणतात. आणि म्हणतात बाप होणं म्हणजे काय हे माहीत नसताना सुद्धा मी तीन तीन मुलांचा बाप झालो, हाच सगळ्यात मोठा अपराध आहे माझा. आई मात्र बाबांचं बोलणं इकडे शॉक घेऊन असं ऐकत राहतात की आता बाबांना समजावायचं कसं हा प्रश्न आईंना पडलाय. तर स्वीटी इकडे सीमाला समजावण्याचा प्रयत्न करते की नाही भाभी आप समझ रही है ऐसा कुछ नहीं है, मुझे तो वो घर. तर सीमा एकदम म्हणते बास एक नंबरची खोटी आहेस तू, मला खात्री आहे की तूच हे सगळं त्याच्या डोक्यात घुसवलं असणार, बघितलंस ना काय सगळं झालंय ते. तर स्वीटी म्हणते भाभी मैं सच कह रही हूँ, मैंने कुछ नहीं किया है. तर सीमा म्हणते काही बोलू नकोस गं तू, आल्यापासून तू आमच्या घराच्या मुळावर उठली आहेस, हे बघ निदान आईबाबांच्या मनाचा तरी विचार करायचास गं तू, मकरंदला भरीस पाडलंस त्यामुळे तो आईबाबांपासून दूर गेला, काय वाटलं असेल त्या आईंना असं म्हणून विचारते बरं का सीमा. काय किती काळजी आहे ना हिला आईबाबांची. आणि म्हणते आणि बाबा, आणि बाबा म्हणून स्वीटीच्या जवळ ते म्हणते अगं तो माणूस आज म्हणजे वेड्यासारखं वागायला लागले ते, हे सगळं बघून तुला आनंद होतोय ना असं विचारते बरं का. तर स्वीटी रडायलाच चालू करणार असते आणि सीमा बघा कसे प्रश्न विचारते स्वीटीला, आनंद होतोय कुणाला आणि आरोप कुणावर लावते देव बघाच तुम्ही कशी आहे ती. आई म्हणतात बाबांना परत, अहो असं काही नाही हो, तुमचा काहीच दोष नाही आहे. तर बाबा विचारतात नाही कसा, अगं बापाने मुलांच्या आयुष्याची तरतूद करायची असते, त्यांच्या इच्छा त्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या असतात सगळ्या, आणि मी कसला बाप, पण चूक झाली आहे म्हणजे माफी तरी मागायलाच पाहिजे हो ना, बाप झाल्याबद्दल माफी मागायलाच हवी शुभा असं म्हणतात बरं का बाबा. बाबा खूप हर्ट झालेत आणि ते नंतर ना असे एवढं बोलतात आणि निघून जातात. तर आई बघा काय म्हणतात मनातल्या मनात, माफी मकरंदने मागायला हवी तुमची असं म्हणून आई म्हणतायत. आता बघूया आई मकरंदला माफी मागायला कसं तयार करतील किंवा कसं मकरंदला त्याची चूक लक्षात आणून देतील ते. स्वीटी सांगते इकडे, नहीं भाभी ये सब देखकर मुझे बहुत दुख हो रहा है, मैं सच बोलती हूँ, मैंने कुछ नहीं कहा, मैंने मुझे तो पता भी नहीं था. तर सीमा म्हणते पुरे, मला एवढंच कळतंय की तुम्ही दोघांनी असं वागायला नको होतं म्हणून. आणि स्वीटी अशी हक्काबक्का होऊन बघते आणि ती म्हणते भाभी प्लीज आप मुझ पे दोष मत डालिए, मैंने सच में कुछ. तर स्वीटी सीमा म्हणते बास आता हे बघ, बोलत उभी राहणार आहेस का इथे, बाहेर पसारा पडलाय, जा सगळं आवर जा. बाबांनी घरभर भांडी फेकली आहेत आणि जेवणसुद्धा फेकलंय, ते सगळं आवर, सगळं जेवण तसंच उरलंय, ते सगळं फ्रीजमध्ये टाक आणि उपासमार झालीच आहे, आता उद्या सगळं शिळं खावं लागणार. अगं बघतेस काय, निघ. मग स्वीटी निघत असते जी बाबी म्हणून. तर सीमा म्हणते थांब, खाल्लं नाही ना की मला ॲसिडिटी होते, आधी मी वाढून घेते मग तू बाकीचं सगळं आवर. म्हणजे हिच्या जेवणाची काळजी हिला आहे बघा. काय आहे ना, हा सगळा राडा तू आणि तुझ्या नवऱ्याने घातलाय, त्यामुळे आता आवराआवरी तुम्हालाच करावी लागणार, असा वर्तवण करून विचार म्हणते आणि स्वीटीला निघा असं म्हणते. आणि मग स्वतःशीच कशी खुश होऊन हसते बघा इकडे, कसली दाखवली ही सीमा, अजब प्रकरण आहे बाबा. तर प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडले, आईंचा गजर वाजलाय, आई झोपेतनं उठल्या आहेत मस्तपैकी. आणि मग नेहमीप्रमाणे त्या डोळ्याला हातबीत फिरवून इकडे कराग्रे वसते वगैरे म्हणत असतात. तोपर्यंत त्यांचं लक्ष जातं की आपल्या बाजूला बाबा नाहीच आहेत. आणि मग त्याच्यानंतर हे कुठे गेले असा प्रश्न आईंना पडतोय. आई हाका मारतात आहो आहो असं म्हणून. आणि आता खरंच आईंना टेन्शन आलंय बरं का, बाबा कुठे गेलेत. आई उठून बाहेर आल्या आहेत, बाहेर समीर तिथे बसलाय डायनिंग टेबलवर. आई सगळीकडे शोधतायत बाबा कुठे आहेत ते, म्हणजे रूममध्ये बघतायत, तिकडच्या रूममध्ये बघतायत, खिडकीतनं जाऊन बघतायत, असं सगळं त्यांचं चालू आहे. धावतायतच त्या जवळजवळ आणि बाबा कुठेच दिसत नाही आहेत. म्हटल्यावर आता त्या समीरला विचारतात की समीर, अरे समीर तू बाबांना बघितलंस का कुठे वगैरे. तर समीर म्हणतो बाबा उठले. तर आई म्हणतात हो रे, मलाही कळलं नाही कधी उठले ते, मला जाग आली तेव्हा मी उठून बघते तर ते शेजारी नव्हतेच, मी बाथरूममध्येही बघितलं ते तिथेही नाही आहेत, कुठे गेले असतील हे. तर समीर म्हणतो बाहेर तर नाही आलो, म्हणजे मी साधारण 15-20 मिनटं इथं बसून आहे, इथे तरी तेवढ्यात नाही आलेत. पण आई म्हणतात कुठे गेले असतील समीर हे, मला खरंच काही कळत नाही असं म्हणते आई. आणि समीरला पण आता टेन्शन आलं आहे, आईंना पण टेन्शन आलं आहे. आणि मग समीर पुढे म्हणतो आई रात्री ते शांत झोपले होते ना. तर आई म्हणतात अरे म्हणजे ते जरा अपसेटच होते रे तसे, तू बघितलंस ना ते धड जेवले नाहीत म्हणून मी त्यांना मुद्दाम हळद घातलेलं दूध दिलं आणि झोपले होते ते शांत त्यानंतर ते, असं आई सांगतात. आणि मग समीर म्हणतो असं काही म्हणाले होते का की उठून सकाळी कुणाला भेटायला जाणार आहे किंवा कुठे जाणार आहे असं काही बोलले होते का? तर आई म्हणाल्या हल्ली ते गप्पा गप्पा असतात म्हणून मीच त्यांना काही विचारलं नाही, काय करू मी आता. आणि तेवढ्यात स्वीटी आले बरं का चहा घेऊन. आणि मग आई म्हणतात स्वीटीला तू बाबांना बघितलंस का? तर स्वीटी म्हणते नाही तू असं म्हणून सांगते. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आई मी एक काम करतो, मी कट्ट्यावर जाऊन येतो आणि तुम्हाला कुठे ते दिसले तर तुम्ही मला कळवा. तर आई मी आज म्हणजे आज जाऊन येते असं म्हणून स्वीटी सांगते. समीरचा चहा तसाच राहिला असं म्हणून आई चहा झाकून ठेवतात आणि कुठे गेले असतील असा प्रश्न चाललाय. तर इकडे आता कट्ट्यावर नाना आणि बाकीचे मित्रमंडळी जमले. तर ते मित्र म्हणत असतात नाना तुमची बहीण शिरा खूप छान करते, फर्स्ट क्लास शिरा केला होता. तर नाना म्हणतात बहीण कोणाची आहे?
तर तोपर्यंत ते म्हणतात अहो पण शिरा खावा तर शुभा वहिनींच्या हातचा. तर नाना म्हणतात अरे शुभा वहिनींवर आठवलं, यशवंत दिसलाच नाही मला परवा आल्यापासनं. मारे तेव्हा म्हणत होता की बोरतळा जाऊया बोरतळा जाऊया म्हणून, पण हा गायबच झालाय. मला वाटतं एकदा जाऊन त्याला भेटायला पाहिजे. तोपर्यंत दुसऱ्या म्हणतात त्या काल वहिनी भेटल्या होत्या आईला, जरा म्हणजे जरा काळजीतच वाटल्या. आणि मग ते म्हणतात म्हणजे म्हणजे देसाई भेटला होता, तो म्हणत होता की भर रस्त्यात यशवंत असे म्हणजे वेड्यासारखे वागत होते. तर हे सावंत काहीतरी बोलू नका. तर समीर पण होता त्यांच्याबरोबर आणि तेवढ्यात समीर धावत धावत येतोय तिकडनं नानांजवळ. आणि नाना म्हणतात अरे समीर बरं झालं आलास, यशवंत कसा आहे, बरं आहे ना, कुठे गेला आहे का? तर समीर म्हणतो काका मी तुम्हाला हेच विचारायला आलो होतो, बाबांना तुम्ही कुठे बघितलंय का असं म्हणून. तर नाना म्हणतात म्हणजे असं. आता नानांना पण शॉक बसलाय बरं का हे सगळं काय चाललंय ते बघून. तर आईकडे फोन लावतायत, काय करू काय म्हणजे मला काही सुचत नाही आहे. तोपर्यंत समीर आल्यानंतर आई विचारतात काय रे कळलं काय बाबांबद्दल? तर समीर म्हणतोय नाही मी कोपरा कोपरा बघून आलो सोसायटीचा, विधाते काका नाना सगळ्यांना भेटून आलो, त्यांनाही विचारलं. मग आई विचारतात काय म्हणाले ते? तर समीर म्हणतो त्यांनीच मला प्रश्न विचारले आई, पण बोरतळा म्हणजे ट्रिपला जाऊन आल्यानंतर बाबा कुठे दिसलेच नाहीत त्यांना, त्यांची तब्येत कशी आहे वगैरे असे प्रश्न विचारतो, मी काय उत्तर देणार होतो असं समीर विचारतो बरं का आईला परत. आणि आई म्हणतात काहीतरी बी खूप बिनसले रे त्यांचं, कुठे गेले असतील हे असं म्हणून. तर समीर म्हणतो आई ऐक ना, मला एक भीती वाटते असं म्हटलं तर आई पण असं एकदम शॉक होऊन बघतात कसली भीती ते. तर लगेच समीर म्हणतो बाबांना परत भास झाला नसेल ना? तर आई विचारतात म्हणजे? तर समीर म्हणतो असं काय करतेस, मी सांगितलं नव्हतं का तुला त्यांना मध्ये रस्त्यात भास झाला तेव्हा त्यांना आठवलं शिमगा मिरवणूक पालखी नाचत होती ते, आणि मग तो प्रसंग दाखवला की बाबा ओरडून पालखी आली पालखी आली असं म्हणून रस्त्यात नाचत होते आणि सगळे त्यांच्याकडे वेड्यासारखं बघत होते. आणि आता आपण डायनिंग टेबलवर नाही का ते चिडले स्वीटीवर, ते सगळं प्रसंग इकडे समीर आईला सांगतोय. तेव्हाही त्यांना भासच झाला होता, त्यांच्या डोक्यात कधी काय येईल ते सांगताच येत नाही आहे. तर आई म्हणतात अरे माझा खूप गोंधळ उडाला आहे रे त्यांच्या मनाचा असं म्हणून. तर समीर म्हणतो आई असं करून कसं चालेल? तर आई म्हणतात समीर तुला कळतंय का मला कळतंय, पण त्यांना कोण समजावून सांगणार आहे समीर? अरे ज्या घरावर त्यांनी अतोनात प्रेम केलं तिथे कायमचं जाऊन राहायचं असं त्यांचं स्वप्न होतं, ते घर त्यांचं उरलंच नाही आहे, हे कसं पटवून घेतील अरे ते असं म्हणून आई विचारतात समीरला. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात विश्वास तर कुणावर ठेवायचा असा प्रश्न आईंना पडलाय. तर समीर म्हणतो पण आई हे सगळं ॲक्सेप्ट करायलाच पाहिजे ना त्यांनी असं म्हणून तो विचारतो. तर आई म्हणतात बोलणं खूप सोपं आहे रे राजा, पण करणं खूप कठीण आहे असं म्हणून समीरला समजावतात. आई म्हणतात पुढे इतर काही झालं असतं ना, म्हणजे काही भूकंपच झाला आहे, वादळच आलं आहे, पाऊस पडला आहे, पूरच आलं आहे, तर माणूस ना स्वतःची समजूत काढून घेतो की निसर्गापुढे माझं काय चालणार आहे म्हणून असं म्हणून. पण जे काही घडलं आहे ते काही ते कसं पचवून घेतील ते, कारण ते निसर्गाने केलेलं नाही आहे. मकरंद का असं वागला असेल असा आईंना प्रश्न पडला आहे. समीर पण म्हणतो मलाही तेच समजत नाही आहे. तर आई म्हणतात गेले 2 दिवसच ना मला हल्ली सारखा ना तो लहानपणीचा मकरंद आठवतोय, रागावणारा, रुसणारा, हट्टीपणा करणारा.
मग राहून राहून माझ्या मनामध्ये विचार येतात, त्याचे खूप लाड केले, त्याचे सगळे हट्ट पुरवले म्हणून वागला का, असं वागला असेल का रे तो. आणि मग त्याच्यानंतर आई असं शून्यातच हरवल्या तर म्हणतात की त्याला आपण कधी नाही ऐकायची सवयच नाही लावून दिली म्हणून इतक्या टोकाला गेला असेल का तो. पण नाही, आम्ही तर आमच्या तिन्ही मुलांचे एवढेच लाड केले, पण एकदा एकटा मकरंदच असा का वागलाय? तर समीर पुढे सांगतो, तू शांत हो ना गं आई, नको त्रास करून घेऊस, हे बघ नको हा सगळा तू विचार करूस प्लीज. तर आई म्हणतात मुद्दाम करत नाहीये रे मी समीर, पण विचार येतच राहतात मनामध्ये आणि काय करायचं, काय करू असा प्रश्न आईंना पडलाय. आणि यांचंही तेच झालंय अरे असं म्हणतात पुढे आणि म्हणतात अरे पण आमच्या पोटच्या पोरांवर विश्वास ठेवू शकत नाही तर काय अर्थ आहे या सगळ्याला, असा प्रश्न विचारतात पुढे. आणि इतका मोठ्या विश्वासघातातून बाहेर येणं सोपं नाही आहे समीर असं म्हणतात. आणि समीर पण लगेच कसा म्हणतो, आई एक बोलू का गं मी असं म्हणून विचारतो, विश्वासघात माझाही झाला आहे तुझाही झाला आहे, पण या घरात तू एकटी एकमेव अशी व्यक्ती आहेस जी खंबीरपणे उभी राहिलीस ना. तर समीर पुढे म्हणतो की आम्ही तुला बघून उभे राहायचा प्रयत्न करतोच आहोत. तर आई पुढे बोलतात काय करू रे असं म्हणून मी, नवरा बायको दोघांपैकी एकच जरी कोणी खचून गेलं ना तरी दुसऱ्याला धीर गोळा करावाच लागतो रे, खंबीर होण्याशिवाय दुसरा काही पर्यायच नसतो असं म्हणून आई म्हणतात समीरकडे बघून. आणि मग समीर पुढे म्हणतो तू अजिबात स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आई, आणि हे बघ एक लक्षात ठेव कायम, तू नियती, तू एकटी नाही आहेस, तुझा समीर आहे तुझ्याबरोबर असं म्हणून धीर देतोय समीर आईला. आणि आई पण म्हणतात हो रे बाळा, मला खात्री आहे तू माझ्यासोबत आहेस याची असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आता काय करायचं आई असं विचारतो आईंना. तर आई म्हणतात समीर यांचं मन थाऱ्यावर येईपर्यंत आपल्याला खूप त्यांना जपायला हवं अरे असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर डोळे पुसतात, पण कुठे शोधूया असं म्हणून समीरला प्रश्न पडला. तर आई म्हणतात काही सुचत नाहीये रे, काय करावं, कुठे गेले असतील हे असा प्रश्न आईंना पडलाय. समीरसुद्धा हताशून तिकडे मान डोलवतो. आणि मग प्रेक्षकांनो आईंच्या डोक्यामध्ये येतं की त्या दिवशी बाबा म्हणाले होते की आता मी मेल्यावरच माझ्या डोक्याला शांतता मिळेल. हे सगळा प्रसंग आईंना आठवल्यानंतर आई परत समीरला समीर अशी म्हणून हाक मारतात. समीर तुला माहिती आहे काल रात्री हे असं म्हणून बोलायला काहीतरी आई जातात, तोपर्यंत समीरचा फोन वाजतोय प्रेक्षकांनो. आणि समीर पण तिकडनं म्हणतो हॅलो मी समीर किल्लेदार बोलतोय. तर आई एकदम त्याच्याकडे बघत असतात. आणि मग प्रेक्षकांनो समीरना असा फोन लगेच ठेवतो. तर आई विचारतात एकदम काय रे समीर काय झालं असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर समीर एवढंच म्हणतो आई बाबा असे दोनच प्रश्न म्हणजे दोनच शब्द घेतो. आता आई शॉक होऊन बघतायत काय झालं असेल प्रेक्षकांनो बाबांचं, तुम्हाला काय वाटतं, काही बरं वाईट तर झालं नसेल ना, किंवा काही त्यांनी केलं तर नसेल ना, काय वाटतं तुम्हाला? आणि हे जाणून घेण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत सिरियल बघत राहा, कारण आता आपल्याला कळणारच आहे की बाबा नेमके कुठे गेलेत आणि काय होतंय ते. तर समीर आणि आई दोघंजणं रिक्षेत बसून एका ठिकाणी येतात आणि मग त्याच्यात आई विचारतात अहो बरे आहेत ना ते, तर ते बॉस म्हणतात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अंकल आतच आहेत. तर समीर म्हणतो की thank you so much साहेब.
तुम्ही कळवलं म्हणून. तर ते म्हणतात माय प्लेजर. तर आई म्हणतात खरंच तुमचा फोन आला आणि माझा जीव भांड्यात पडला आणि हे इथे ऑफिसमध्ये येतील असं आमच्या मनातसुद्धा आलं नव्हतं. तर ते म्हणतात मलाही तेच कळत नव्हतं म्हणून आधी तुम्हाला कळवावं. तर आई परत म्हणतात खरंच तुमचे खूप आभार. तर आई म्हणतात अहो असे काय करताय, यशवंत अंकल माझ्या वडिलांच्या जागी आहेत, या मी तुम्हाला सगळं सांगतो, परत thank you असं म्हणून आता समीर, आई आणि ते बॉस असे तिघंजण आतमध्ये आलेत. तर बॉस लगेच आईना दाखवतात. तर आई अशा की शॉक होऊन बघतात. बाबा तिथे ना टेबलवर बसलेत. तर समीर विचारतो आल्यापासून असेच बसून आहेत का? तर ते म्हणतात बॉस की हो, सकाळीच लवकर आलेत ते, ऑफिसच्या वेळेच्या आधीच ते आलेत. सिक्युरिटीलाही काही कळेना, रिसेप्शनिस्टने विचारलं पण तेही काही बोलले नाहीत किंवा तिलाही काही समजलं नाही एकदम. आणि ऑफिस सुरू झाल्यापासून सरळ या पूर्वीच्या टेबलवर येऊन बसलेत, हे आत्ता बसलेत तसेच बसलेत, इथे कुणालाही काही कळेना. मग आमच्या रिसेप्शनिस्टनं मला कॉल केला, मी त्यांच्याजवळ येऊन बोलण्याचा प्रयत्न केला पण मलासुद्धा म्हणजे काही गुड मॉर्निंग वगैरे केलं आणि ते इथेच येऊन बसलेत परत. काय झालं आहे काकू असं म्हणून विचारतो, सगळं ठीक आहे ना असं म्हणून विचारतात ते बॉस. तर आई आणि समीर दोघं एकमेकांकडे बघतात आणि बॉसकडे पण बघतात. तर आई आता आईना प्रश्न पडला की नेमकं सांगायचं काय. तर आई म्हणतात म्हणजे तसं काही नाही आहे, पण मग एकदम त्या आई बाबांकडे बघतात आणि म्हणतात मी जरा बोलू का यांच्याशी. तर बॉस म्हणतात की हो ऑफकोर्स बोला ना, हवं तर मी सगळ्यांना बाहेर जायला सांगतो असं म्हणून ते सगळ्यांना बाहेर पाठवतात. बाबा बिचारे कसे बसलेत बघा डोक्याला हात लावून, असं वाईट वाटतंय बाबांकडे बघून, रडायला पण येतंय. बॉस पुढे म्हणतात काही लागलं तर सांगा, मी पण केबिनमध्ये असं सांगून ते स्वतः निघून जातात. आता समीर, बाबा आणि आई तिघंच जण ते ऑफिसमध्ये आहेत. प्रेक्षकांनो, समीरला पण काटा आलाय की बाबांना असं बघून. आणि मग शेवटी आता बघूया काय आई समजावतात आणि कसं समजावतात. आई बाबांच्या जवळ येऊन इथे उभ्या राहतात. बघूया आता आई बाबांना काय सांगतायत ते. तर प्रेक्षकांनो, आई बाबांच्या जवळ येतात, बाबांना हाक मारतात आहो अशी म्हणून, आणि बाबा मग डोक्यावरचा हात काढून आईकडे आणि समीरकडे बघतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा पुढे म्हणतात शुभा तू इथे कशी काय असा प्रश्न बाबा विचारतात आईला. आणि मग आई म्हणतात तुम्ही घरी काही न सांगता आलात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात की नंतर गाड्यांना गर्दी होते ना म्हणून म्हटलं की लवकर जावं, काय आहे असं म्हणून पुढे बोलायचा प्रयत्न करत असतात. वेळ महत्त्वाचा आहे, ती एकदा चुकली ना की मग बाकी सगळी आपली जागा हिरावून घेतात असं म्हणतात बरं का बाबा. इकडे वेळ महत्त्वाची आहे, मग एकदा जागा गेली की मग गेली असं म्हणतात पुढे. आणि मग त्याच्यात समीर आणि आई एकदम शॉक होऊन बघतात. आणि बाबा पुढे म्हणतात काय झालं, तुला काय वाटलं, मला वेड लागलंय का असं विचारतात. मी काय बोलतोय ते मलाच समजत नाही आहे, असं नाही आहे म्हणतात पुढे, तसं अजिबात नाही आहे, तसं समजू नको असं म्हणतात पुढे. मी पूर्ण भानावर आहे असं बाबा डोक्याला हात लावून सांगतात बरं का. आणि म्हणतात की म्हणजे मला काही झालेलं नाही असं म्हणून, जगाच्या दृष्टीने मी हारलो, मी निरुपयोगी आणि कुचकामी होत चाललेलो आहे असं म्हणतात सरळ. आईंना आता वाईट वाटतंय बरं का की बाबांना असं स्वतःला हारलेलं आणि स्वतःला असं बघून. आणि मग आई पुढे म्हणतात अहो नाही हो. तर बाबा म्हणतात हो शुभा अगं तसंच आहे असं म्हणून. आणि म्हणतात माणूस जेव्हा रिटायर होतो ना तेव्हा त्याला वाटतं की बास आता सगळा वेळ माझा आहे, पण जसं जसं वाटेल तसं मी मन जसं वाटेल तसं मी जगणार. पण त्याने कितीही ठरवलं ना तरी जग काही त्याच्या मर्जीने चालत नसतं हे तो विसरतो असं म्हणतात बरं का. आणि आई मात्र शॉक होऊन ऐकतात. बाबा पुढे म्हणतात ते तर जग आपल्या वेगाने पुढे पुढे चालत असतं. आणि मग एक दिवस जाणवतं की आपण अडगळीत गेलो असं म्हणून म्हणतात स्वतःबद्दलच. आणि म्हणतात आपली कमाई ज्या दिवसापासून बंद झाली त्या दिवसापासून आपली लायकी शून्य झालेली आहे असं म्हणतात बरं का बाबा. आणि एकदम की समीरला आणि आईंना पण वाईट वाटतं. आणि मकरंद त्या दिवशी जे काही बोलला ना ते इतकं कधी कधी मला ऐकू येतं मनामध्ये. तर मकरंद कसा म्हणाला असतो बाबांना, तुम्हाला काय वाटतं की आयुष्यात तुम्ही 38 वर्ष काम करून फक्त 40 लाख कमवले म्हणजे फार काही कमवलं असं वाटतंय का? आणि तुम्ही बापपणा गाजवायचा असेल तर तुम्ही गाजवा तो, पण आधी बाप असण्याचं कर्तव्य पार पाडावे वगैरे असं मकरंद बोललेलं असतो बाबांना. ते सगळं आठवतंय सारखं सारखं. त्यामुळे बाबा खरंच खूप हर्ट झालेत बरं का प्रेक्षकांनो. आणि आता प्रेक्षकांनो आई बाबांना म्हणतात की अहो हे बघा तुम्ही मकरंदचं बोलणं मनावर बोलणं घेताय का असं म्हणून. तर बाबा म्हणतात मी नाही घेत आहे, पण ते विसरताही येत नाही आहे गं शुभा असं म्हणून आईंना सांगतायत बाबा पुढे. आणि म्हणतात तेही इतकीच ही एकच अशी जागा आहे ना की जिथे आपण थोडे उपयोगी आहोत असं वाटायचं मला असं म्हणतायत बाबा. म्हणजे ऑफिसच्या टेबल खुर्चीकडे बघून म्हणतात माझ्या मताला काहीतरी किंमत आहे, माझ्या बोलण्याला काहीतरी अर्थ आहे असं मला वाटायचं. हे तो भास होता की मला खरोखर वाटायचं हेच मला कळत नाही आहे आणि मी असा खूप गोंधळून गेलो आहे असं म्हणतात. आणि पुढे म्हणतात ही जी भावना आहे ना ती म्हणजे परत अनुभवावी असं म्हणून, म्हणजे म्हणून मी इथे येऊन बसले ऑफिसमध्ये की माझ्या कोणी ऐकायचं ही भावना मला परत जाणवायची आहे. तर बाबा पुढे म्हणतात की हो मी ऑफिसमध्ये येऊन बसलो होतो ना की मी कोणीतरी होतो, माझ्या हाती थोडं काहीतरी होईना अधिकार होता, माझ्या शब्दाला मान होता. आठवत आहे ना माझ्या मुलाने अडगळीत टाकलं असताना तरी एकेकाळी माझं काहीतरी असं कर्तृत्व होतं याची मला इथे म्हणजे याची जाणीव करून द्यावीशी वाटली, आठवण करून द्यावीशी वाटली मला असं म्हणतात पुढे. आणि आई आणि समीर दोघं की असे इमोशनल होऊन बाबांकडे बघतात. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये आई म्हणतात जे काही झालं ना त्याच्यातनं एक गोष्ट मात्र तुम्ही म्हणजे मी शिकले, माणसाने ना अपेक्षा फक्त स्वतःकडनं ठेवाव्यात, आपल्या आईवडिलांकडून, आपल्या मुलांकडनं, कुणाकडनं ठेवू नये. असो आपण सामान्य आईबाप, पण आपण जी काही चूक केली आहे ना की ती त्यानेसुद्धा केली. तर प्रेक्षकांनो स्वीटी ते उद्याच्या भागामध्ये सीमा मकरंदवर काहीतरी ओरडत असते तर मकरंद तिला धरतो आणि म्हणतो तुझं इकडचं थोबाड तिकडे करून ठेवीन, जास्त आवाज चढवू नको वगैरे असं बोलत असतो. तर प्रेक्षकांनो तेवढ्यात ना आईनी त्यांच्या रूमचा दरवाजा उघडलाय. आता पुढे काय नवीन नाटक होणार, नवीन वळणावर जाईल का सिरियल, तुम्हाला काय वाटतं त्याच्यासाठी कमेंट करा आणि.